जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज यवतहून वरवंडच्या दिशेनं निघाला असताना केडगाव चौफुल्यावर या सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली. घुंगरांचा छनछनाट, टाळ मृदुंगाचा नाद, लावणी आणि भक्तिगीतांचा मिलाप अशा भक्तिमय वातावरणात आज वारकऱ्यांना भक्ती आणि लावणीच्या जुगलबंदीचा अवीट नमुना अनुभवायला मिळाला. पालखी सोहळा चालत जात असताना लावणी नृत्यातून वारकऱ्यांची अनोखी सेवा या माध्यमातून केली जातीये.
या वर्षी सलग वारीमध्ये अ, न्यू अंबिका कला केंद्राच्या वतीने वारकऱ्यांची अ, एक सोय किंवा जेवणाची व्यवस्था, त्यांच्या मनोरंजनाची देखील अ, व्यवस्था केली जाते. काय सांगाल या संदर्भात, यावर्षी कसा अनुभव होता?
संचालिका मी न्यू अंबिका संस्कृत कला केंद्र. गेली बत्तीस वर्ष झाली इथं वारकऱ्यांची सेवा होते. वारकऱ्यांची सेवा म्हणजे आता थकलेले पाय असतात आणि अं, यवतला मुक्कामी असतात. यवतला मुक्कामी असल्यानंतर अं, जे त्यांना आस लागलेली असती, तर महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती वारकऱ्यांना की इथं खूप छान कार्यक्रम असतो, जुगलबंदी आणि अं, लावणी आणि अभंग याची. तर ते पाहण्यासाठी महाराष्ट्रातून जवळजवळ आज पंचवीस वर्ष तर कथक येणारे लोक मी पाहिलेत वारकरी, आणि इथं आवर्जून ते भेट देतात. आणि इथं ते आल्यानंतर इतकं त्यांना छान वाटतं की इथं त्यांची पायाची मसाज केली जाते, अ, थकवा त्यांचा दूर केला जातो, त्यांचे अभंग लावण्या त्यांच्यासाठी त्यांच्या आनंदासाठी साजऱ्या केलेल्या असतात. आणि इथं आल्यानंतर त्यांना एक वेगळा अनुभव होतो. टाळ आणि चाळ ह्याची जी जुगलबंदी आहे आणि ज्याचा तो संगम आहे तो न्यू अंबिका कला केंद्रामध्येच पाहायला मिळतो. त्यामुळं महाराष्ट्रातून वारकरी खास करून इथं तो कार्यक्रम पाहण्यासाठी येतात आणि जेवणाचा आनंद घेतात.
या वर्षी असं वेगळं काय आहे लोकांची?
वेगळं काय, वेगळं असं काही नाहीये, जे नेहमीसारखंच आहे. पण यावेळेस जरा गर्दी पण वाढलेली आहे, वारकरी वाढलेले आहेत आणि अं, म्हणजे उत्साह इतका आहे की पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे आता वारकरी आता पेरण्या वगैरे हे करून घरातली कामं आटपून मार्गस्थ झालेले आहेत. आता पाऊस चांगला पडू दे ही पांडुरंग चरणी आमची प्रार्थना आहे.